संसदेत विरोधी पक्षात बसायचे की नाही ही आणि इंडिया आघाडी आज सक्रिय नाही असे परखड मत शरद शरद पवारांचं गेल्या दोन महिन्यापासून जर एकंदरीत सर्व ॲटिट्यूड पाहिलं किंवा त्यांचं काम काम करण्याची पद्धत जर पाहिली तर शरद पवार आणि अजित पवार एकत्रित येतील असं चित्र दिसतंय आणि ते त्यांनी स्पष्ट केलेलं आहे त्यांचे अनेक आमदार अस्वस्थ आहेत ते महाविकास आघाडीवर राहू इच्छित नाही हे पूर्वीपासून ठरलेले आहे त्यांचं म्हणून मला वाटतं भविष्यामध्ये जास्त वेळ लागणार नाही आणि शरद पवार साहेबांनी सुतवाच केल्यामुळं आता ज्यांची मूळ कमांड त्यांच्यावर आहे हो जे सर्व सर्व आहेत त्यांच्याकडून जर असं स्टेटमेंट आलं तर याचा अर्थ त्या एकत्र येण्याला पुष्टी दिल्यासारखं होतं म्हणून आता इंडिया आघाडी तर राहिलेलीच नाही परंतु हे महाविकास आघाडीचे जे काही बगल बच्चे होते ज्यांना असं वाटत होतं की आम्ही काहीतरी करतोय त्यांना सुद्धा ही चापराकच चा। आहे संजय राऊतचा बाप नेमका कोणता आहे हेच कळायला मार्ग नाही त्यांनी शिवसेना प्रमुखांना म्हणजे त्यांच्या विचारांना विकण्याचा प्रयत्न केला काँग्रेसबरोबर कधी जाणार नाही असे शिवसेना प्रमुख म्हणायचे ते काँग्रेसबरोबर गेले म्हणजे बाप बदलायचा जो काही प्रयत्न केला त्यांनी पहिल्यांदा तो शरद पवारला बाप मानायला लागले शरद पवारला बाप मानायला लागले शरद पवारने कंबडात लात घातली राहुल गांधीला बाप मानण्यासाठी फार काश्मीरपर्यंत गेली म्हणून बाप बदलायची सवय यांना आहे देशाचा पंतप्रधान जेव्हा एखादी मुवमेंट करतो आणि ज्या आक्रमक पद्धतीनं पाकिस्तानावर हल्ला करतो आ, आ त्या ज्या अतिरेकेला गाडतो त्या टायमाला त्याची प्रशंसा प्रत्येक भारतीयाने केली पाहिजे काँग्रेसने सुद्धा केलेली आहे शरद पवार साहेबांनी केलेले आहेत मग का त्यांनी त्यांचा भाव बदलला परंतु यांना बिंडोक लोकांना फक्त स्वतःच्या राजकारणापुरतं सर्व दिसतंय म्हणून आम्ही त्यांची काळजी करत नाही परंतु आम्हाला गर्व आहे आम्हाला आम्हाला स्वाभिमान आहे आमच्या पंतप्रधानावर की त्यांनी एक चांगला निर्णय घेतला आणि त्यांचं आम्ही स्वागत निश्चितच सर्व जनतेने केलेलं आम्हीही करू म्हणून यांच्या बोलण्यांनी काही राजकारणात फरक पडत नाही परंतु बाब बदलायची वय त्यांना आहे सहभागी आता तुम्हाला कोणी विचारत नाही आहे उभं त्यांची त्यांचे अस्तित्वहीन झालेले लोक आहेत परंतु एक प्रोसेस म्हणून त्यांना आजचं निमंत्रण आहे ते गेले किंवा नाही गेले तरी काही फरक पडत नाही परंतु आता त्यांना जाणीव एवढी झालेली आहे की देश एकीकडे चाललेला आहे ना आपलं जर दुसरीकडे गेलो तर लोक जोड्याने मारतील म्हणून आजच्या बैठकीला ते पोचतील जरूर आणि त्या बैठकीमध्ये काही बोलणार तर नाहीच नाही परंतु ते बैठकीला गेल्या गेल्यानंतर त्यांना मोदीचं अभिनंदनच करावं लागेल राज ठाकरेंच्या सगळ्यांशी सांगण्या संबंध मी पहिल्यांदाच सांगितलं ते देवेंद्र फडणवीसांशी भेटले असतील निश्चित काही राजकीय गप्पा सुद्धा झाल्या असतील पैलगाववर झालेल्या हल्ल्यासंदर्भात सुद्धा गप्पा झाल्या असतील म्हणून त्यांना असं वेगळं काही घडतंय असं पाहण्याचं काही कारण नाहीये ते नेहमीच सर्व राजकीय नेत्यांच्या भेटी घेत असतात किंवा त्यांना भेटत असतात

या सर्व गोष्टीवर देशाच्या पंतप्रधानांचं लक्ष असल्यामुळं त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही आहे हे सर्वजणं प्रत्येक घटनेचं बारकाईने पाहतायत त्याच्यावर काय ॲक्शन घ्यायची किंवा काय त्याच्यावर निर्णय घ्यायचा हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही परंतु पाकिस्तानच्या जर अशाच कारवाया सुरू राहिल्या तर भारत त्यांना मूतोड जवाब देईल काल त्यांनी परवा दिला दिलेला दिले आहे आणि ह्या कारवाईमुळे आणखीन जर कारवाई करायची जर वेळ आली तर भारत निश्चित मागे पुढे पाहणार नाही मिलिंद पाटीलच नाही असे अनेक कार्यकर्ते आहेत की जे शिवसेनेत प्रवेश करू इच्छितात पक्षाकडे इतकी लाईन लागलेली आहे आजच आम्ही आज आता अमरावतीला पक्ष स पक्षप्रवाशाचा सोहळा घेतो आहे अकरा तारखेला परभणीला घेतो आहे अनेक ठिकाणाहून रोज शिंदे साहेबांना शेकडो फोन असतात प्रत्येक वेळेला त्यांना वेळ कमी असल्यामुळं काही प्रवेश आमचे रखडलेले आहेत परंतु आता मला वाटतं या महिन्यामध्ये सर्वांचे प्रवेश हे होतील पाकिस्तानामध्ये मुळामध्ये काही ताकद राहिलेली नाही अंतर्गत तो इतका पोखरला गेलेला आहे की त्याच्याकडे खाण्याचे वांदे आहेत लढण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये नाही अतिरिकेनच्या जीवावर त्यांचं राजकारण चालू होतं देशाचं रक्षण कोणी करायचं तर अतिरिकेने करायचं अशी एकंदरीत त्यांची भूमिका होती आणि अतिरिकेन ज्यांनी जन्म आहे त्या अतिरेक्या कारवायामुळं आज पाकिस्तान संपलेलं आहे जगाचं सर्व जग त्यांच्याकडं अतिरेक्याचा अड्डा म्हणून पाहत आहे देश म्हणून पाहतच नाही म्हणून आता पाकिस्तानची अवस्था जी आहे कालच्या एअरस्ट्राईकच्या नंतर आता पाकिस्तानला आपली अवकात कळालेली आहे आणि म्हणून आता या याचा निश्चित तेथील जनतेमध्ये उठाव होणार आहे आणि पाकिस्तानचं अंतर्गत युद्धच पाकिस्तानला संपवणार आहे एबीपी पी मासा उघडा डोळे बघा नीट